ए भाऊ, मागे तू दोन मिनिटं थोडं मागे त्याला येऊ तिकडं.
गाडी
त्या शॅन्डल अक्कल नाही तुला आता तू ये मागं.
हे बघा, हे दोन वाहन चालक एकमेकाशी भांडत बसले. काय झालं?
अरे कसं सेकंड लेन मध्ये आलाय तो, बघा ना तुम्ही. तुम्ही माझा व्हिडिओ घेताय.
सगळ्यांचाच घेतो.
हा, बघा तो कसा आलाय बघा. गाडीचा नंबर घ्या त्यांचा.
चल रे बाबा, चला.
थोडं घ्या आता माग.
हे बघा, हे पुण्यातले नेहमीचे भांडणाचे प्रसंग ट्रॅफिक जाममुळं.
और ये है चलो उधर.
चलो आप चलो बच्चे,
आ जाओ आ जाओ, आप आगे आ जाओ.
चलते रहो चलते रहो, आ जाओ, बच्चे रही चलते रहो, चलो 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 चलो, आप चलो आराम से चलो, बच्चे बहुत बच्चे रही, चलो चलो चलो.
थोड़ा आगे आओ.
लेफ्ट में मारो, लेफ्ट में, लेफ्ट में.
पुण्यासारख्या महाराष्ट्रातल्या क्रमांक दोनच्या शहरामध्ये हे प्रसंग हे दररोजच्या ताणतणावाचं कारण ठरतात. हे बघा, हे दोन वाहन चालक एकमेकाशी वाद घालत बसलेले आहेत. साहजिक आहे, एक म्हणतो की तो तो चुकीच्या पद्धतीने आला, दुसरा म्हणतो दुसऱ्या पद्धतीने आला. काय परिस्थिती आहे ना पुण्यातली. मला प्रश्न पडतो की इथे जे कोणी राज्यकर्ते होते त्या राज्यकर्त्यांनी काय केलं आजवर? पुण्यामध्ये अशी परिस्थिती आहे, ती बिकट होऊ शकते. चाळीस स्क्वेअर किलोमीटर मधलं काही कोटी लोकसंख्या असलेलं शहर बघा, हे आहे आपलं पुणे. कर्णकर्कश आवाज, गोंधळ, ताणतणाव, भांडणं, थोडासा जरी पाऊस झाला तरी दिसणारं दृश्य.
कुणाचीच थांबायची तयारी नाहीये. तर वैताग आहे सगळा. <clears throat> झकास.
ओ अरे भैया की वीडियो निकल रही है, उसको रुकाओ ना उधर.
किसको रुकाना है बोलो?
वो वाले अंग भैया को.
रुकाना है उसको? रुका. वर्स्ट शहर टू लिव्ह. वाईट शहर आहे राहण्यासाठी सुद्धा.
काय
वाईट परिस्थिती आहे म्हणलं सगळी.
वाईट परिस्थिती म्हणजे तुम्ही व्हिडिओ काढताय, तुम्ही हे सांगायचं होतं की याच्यामध्ये डबल डबल मध्ये किती लोक गेलेले.
जात आहेत.
हा, हे हे सगळं डबल मध्ये आलेले, त्यामुळे झालेले.
हा, जबरदस्त आहे. सामने जबरदस्ती आए हुए.
पुणे टाइम्स मध्ये टाकताय का?
शिस्त पाळायचीच नाही. सीपी स्वतःच म्हणाले की पुण्यातल्या लोकांना अनेक गोष्टीची अलर्जी आहे. पुण्याची सीपी आता दुरुस्त कुणी करायचं हा त्यांनाच प्रश्न विचारला पाहिजे की अजिबात शिस्त न पाळणारे लोक, शिस्त पाळायची नाहीये ना कोणाला, बेशिस्त लोक आहेत सगळे. ते मुंबईच्या ऍटलिस्ट डीएनए मध्ये तरी आहे की किमान मुंबईचे लोक शिस्त पाळतात. काय बोलणार लोकांना? भयानक ट्रॅफिक जाम आणि सगळी परिस्थिती असते. बरं, आता कमाल आहे, एकाला एका बाजूने जायचंय, दुसऱ्याला दुसऱ्या बाजूने जायचंय. दिसतं आहे की समोरचं वाहन येऊच शकत नाही आपण गाडी काढल्याशिवाय.
साहेब, तिथं काहीतरी लावा, लोकांना कळलं असं काहीतरी लावा.
Thank you.
Thank you. पुढं आहे ना भरपूर जागा आहे, आडव्या गाड्या लावा सगळ्यांनी.
आता एका बाजूने जोपर्यंत गेल्याशिवाय दुसरा येणारच नाही. आता या बेशिस्त असलेल्या ट्रॅफिकला मार्ग दाखवणं आणि त्याला शिस्तीत आणणं कोणाचं काम आहे?
धाराशिवला जावं, धाराशिवला सर.
पुन्हा लेन मोडली लोकांनी. बेशिस्त आहेत लोक, त्यामुळं हा प्रश्न निर्माण होतो. पलीकडे एक लेन आहे, इकडच्या बाजूला एक लेन आहे आणि समोरून येणारी वाहनं आहेत, ही वाहनं येऊच शकत नाहीत अशी परिस्थिती आहे.
अरे येणार कशी लोक? झकास. हे पकड. मला फक्त पुणे पोलिसांना प्रश्न विचारायचा आहे. पुण्याचे जे सीपी आहेत ते कालच एका कार्यक्रमात म्हणाले की पुण्याच्या लोकांना ॲलर्जी आहे वेगवेगळ्या गोष्टींची. आणि ती ॲलर्जी दूर करायचं काम कोणाचं आहे? तुमचंच आहे ना. जरा द्या ना यांना काहीतरी शिक्षा. काय आहे? अरे एक ही लेन है ना, उधर भी चले जाओगे तो कैसा होगा?
अरे दोनों साइड से बंद है, ना इधर वाला जाएगा ना उधर वाला जाएगा.
पूर्ण स्टक झालं काय? आणि काय लोक भांडतात पण एकमेकांशी. थांबूया, काही लोक सुधारणार नाही.